हॅलो नमस्ते दोस्तो, आपल्या RK knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला डेली अपडेटनुसार प्रश्न उत्तरे आपल्या चॅनलमध्ये मिळतील, त्याचा आपल्याला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. त्यामुळे आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.
उस्मान ख्वाजा या खेळाडूने निवृत्तीची घोषणा केली आहे. तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? A Bharat, B Pakistan, C England, D Australia. उत्तर डी ऑस्ट्रेलिया. पंधरा ते अठरा वयोगटातील मुलांचा स्क्रीन टाईम, डिजिटल वापर नियंत्रणासाठी डिजिटल कायदा कोणत्या देशाने संमत केला आहे? A Bharat, B France, C England, D Australia. उत्तर बी फ्रान्स. सोशल मीडियाच्या विळख्यातून आणि स्क्रीनच्या वाढत्या व्यसनापासून तरुण पिढीला वाचवण्यासाठी फ्रान्स सरकारने कडक पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी नवीन वर्षाच्या संदेशात याबाबत स्पष्ट संकेत दिले असून मुलांच्या हितासाठी सरकार लवकरच नवीन विधेयक संसदेत मांडणार आहे. पंधरा ते अठरा वयोगटातील मुलांसाठी फ्रान्स सरकारचा रात्रीच्या वेळी सोशल मीडियाच्या वापरावर डिजिटल कर्फ्यू लागू करण्याचा विचार सुरू आहे. अयातुल्ला खामेनेई यांच्याविरुद्ध संतप्त नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. ते कोणत्या देशाचे हुकुमशहा आहेत? A Iran, B France, C England, D Bangladesh. उत्तर ए इराण. इराण देशात गरिबी, बेरोजगारी व महागाईच्या निषेधार्थ हा असंतोष पसरला आहे. हुकुमशाही विरोधात तरुणाई रस्त्यावर उतरल्यामुळे तेथील राजसत्तेलाही चांगलाच हादरा बसला आहे. अशोक गजानन मोडक यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या संस्थेचे माजी अध्यक्ष होते? ए अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, बी राष्ट्रीय पॅरालिम्पिक कमिटीचे अध्यक्ष, सी महाराष्ट्र क्रिकेट संघाचे अध्यक्ष, डी भारतीय उद्योग संघाचे अध्यक्ष. उत्तर ए अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. दोन हजार सव्वीसचा बाबा आमटे जीवन गौरव राष्ट्रीय पुरस्कार कोणाला भेटला? A R Sundaresan, B doctor Kumar Saptarshi, C Om Prakash Shah, D Rajkumar Sinha. उत्तर सी ओमप्रकाश शहा. यक्ष हे ॲप कोणत्या राज्याच्या पोलीस विभागाने विकसित केले आहे? A Uttarakhand, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Delhi.
उत्तर बी उत्तर प्रदेश. ए आय आधारित यक्ष ॲप हे उत्तर प्रदेश राज्याच्या पोलीस विभागाने विकसित केले आहे. हे ॲप कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून गुन्हेगारी डेटाचे विश्लेषण, संशोधन, त्वरित ओळख, आवाज शोध आणि गुन्हेगारांचे मॉनिटरिंग यांसारख्या कार्यांसाठी तयार करण्यात आले आहे. हे उत्तर प्रदेश पोलिसांनी त्यांच्या आधुनिक डेटा चालित पोलिसिंग प्रणालीचा भाग म्हणून सुरू केले आहे. सावित्रीबाई फुले यांची जयंती काय म्हणून साजरी केली जाते? एक बाल दिन, बी महिला दिवस, सी बालिका दिवस, डी कामगार दिवस. उत्तर सी बालिका दिवस. दोन हजार सव्वीसचा दर्पण पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? ए जीवनधर चव्हाण, बी राजेंद्र तुकाराम बाईत, सी वर्षा देशपांडे, डी नितीन गडकरी. उत्तर बी राजेंद्र तुकाराम बाईत. बाळशास्त्री जांभेकर दर्पण पुरस्कार हा एक राज्यस्तरीय सन्मान आहे, जो मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मरणार्थ दिला जातो. बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले. त्यामुळे या दिवसाला महाराष्ट्रात पत्रकार दिन मानला जातो आणि त्या निमित्ताने हा पुरस्कार देण्यात येतो. दोन हजार सव्वीसचा रा V Sathe जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? ए उज्ज्वला अंधारे, बी रा र बोराडे, C doctor Gagandeep Kang, D Mahesh Manjrekar. उत्तर सी डॉक्टर गगनदीप कांग. गगनदीप कांग यांनी एरोनॉटिकल सिस्टीम्स क्लस्टर लॅबोरेटरीजच्या महासंचालक म्हणूनही त्यांनी कार्य केले आहे. वैद्यक क्षेत्रातील शास्त्रज्ञ असलेल्या डॉ गगनदीप कांग यांनी सार्वजनिक आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. कांग यांच्या संशोधनामुळे अनेक रोगांवर प्रभावी लस विकसित करण्यात मदत झाली आहे. दोन हजार सव्वीसचा अनिल काकोडकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? ए उज्ज्वला अंधारे, बी विवेक सावंत, सी टेसी थॉमस, डी सचिन तेंडुलकर. उत्तर सी टेसी थॉमस. डॉक्टर टेसी थॉमस यांनी क्षेपणास्त्र ज्ञानात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. अग्नी वजा चार आणि अग्नी वजा पाच या क्षेपणास्त्र प्रकल्पांत प्रकल्प संचालक म्हणून त्यांनी मोलाचे कार्य केले. त्यांना मिसाईल वुमन या नावाने सुद्धा ओळखले जाते.